रसायनी पोलिसांच्या हद्दीत पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी धक्कादायक घटना घडली आहे. मोहपाडा विभागातील आळी आंबिवली येथे ग्रामपंचायत कर्मचारी गौतम नथू कांबळे, वयवर्ष 36, यांच्यावर गावातील संजय पाटील, सुनील जाधव आणि आणखी इतर काही लोकांच्या जमावाने 3 ऑगस्ट रोजी खुलेआम जीवघेणा, निर्दयी आणि क्रूर हल्ला केला. पूर्वीपासूनच वैमनस्य असलेल्या आरोपींनी कांबळे यांना रस्त्यात अडवून डोक्यावर, चेहऱ्यावर आणि नाकावर मारहाण करत रक्तबंबाळ केले. 2016च्या अपघातात बसवलेली जबड्याची प्लेटही या हल्ल्यात पुन्हा निखळली. आज कांबळे MGM hospital Kalamboli येथे मृत्यूशी झुंज देत आहेत आणि आरोपी अजूनही मोकाट.
त्या माणसं तिकडे तिकडे गेलेले होते आली आंबिलीमध्ये. ते लोकांनी माझ्या नवऱ्याला मारहाण केली, असं केलंय ना, म्हणजे एवढं ते कोमात निघले बाहेर. आणि डॉक्टरांनी सांगितलं कोमामध्ये पण जाऊ शकतात किंवा येतं तर पैरला जाऊ शकतो असं सांगितलेलं आहे. तरी पण हे पोलीस पोलीस आम्हाला न्याय देत नाही. ते माणसं मला सहकार्य करण्यासाठी, माझी लहान मुलं आहेत आणि मला आता आत्महत्या करण्याशिवाय काही पर्याय नाही.
याहूनही धक्कादायक बाब म्हणजे रसायनी पोलिसांनी या गंभीर हल्ल्याच्या प्रकरणात फक्त साधे गुन्हे दाखल केल्याचा आंबेडकरी कार्यकर्त्यांचा आरोप आहे.
असं आहे, साधारणतः एक आठवड्यापूर्वी गौतम कांबळे यांना 8 ते 10 गावगुंडांनी मारहाण केली. मारहाण करताना त्यांनी त्याला जीवे ठार मारेपर्यंत त्याला मारलेला आहे आणि आज तो MGM hospital ICUमध्ये उपचार करत आहे. त्याच्या मेंदूला इंजुरी आहे आणि त्याचं ऑपरेशन आता झालेलं आहे MGM हॉस्पिटलला. परंतु जे संजय पाटील आणि त्याचे जे काही साथीदार आहेत ते आजही मोकाट फिरत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी कुठल्याही प्रकारे गांभीर्याने दखल घेतलेली नाही आहे. साधा त्यांनी गुन्हा देखील दाखल केलेला नाही आणि FIRमध्ये त्यांनी जी कलमं लावलेली आहे ती थातूर मातूर कलमं लावून आरोपी कधी कसे मोकाट सुटतील या दृष्टिकोनातून त्यांनी ती कलमं लावलेली आहेत. तर आमची मागणी आहे की सदर आरोपींवरती 307चा गुन्हा दाखल करून, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ या 2 दिवसामध्ये अटक करावी. अन्यथा सोमवारी आम्ही रसायनी पोलीस स्टेशनवरती भव्य मोर्चा, सर्व समाजाचा, रिपब्लिकन चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याचा मोठा मोर्चा रसायनी पोलीस स्टेशनवरती आपण सोमवारी आयोजित करतोय.
कालच आपण त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा त्यांच्यावरून. ते त्यांनी सांगितलं का तुम्ही आम्हाला एक पत्रक द्या. त्यानुसार आपण त्यांना काल पत्रक दिलेलं आहे. ते बोलले आम्ही उद्या SPना भेटून, म्हणजे आज आज ते SPना भेटणार होते. आज SPना भेटून ते आपल्याला माहिती कळवणार होते, संध्याकाळपर्यंत आम्ही तुम्हाला सांगतो. अद्याप परत त्यांनी आपल्याला काहीच सांगितलेलं नाही. आता या ठिकाणी जे आपले कार्यकर्ते आले, त्यांच्या घरच्या भावांनी त्यांचे जे काही बंधू आहेत, पंकज सोनाळे, सूरज सोनाळे, प्रफुल, त्यांच्या पत्नी, त्यांनी आज या ठिकाणी RPIचे कार्यकर्ते अध्यक्ष धनगावकरजी साहेब यांना व त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आम्ही सर्व रासायनिक परिसरातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रशासनाबरोबर विचारपूस करत असताना या ठिकाणी प्रशासनाने अरेरावी केलेली आहे आणि जो काय मार्गदर्शन आम्हाला करायला पाहिजे होता त्याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी आम्हाला सहानुभूतीपूर्वक मार्गदर्शन केलेलं नाही आहे. तत्काळ आम्ही या ठिकाणी येऊन बाहेर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही जर आरोपींना जर अटक केली नाही तर आम्ही सोमवारी जास्तीत जास्त मोठा मोर्चा या ठिकाणी आम्ही घेऊन येणार आहोत.
एवढ्या क्रूर मारहाणीनंतरही ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्याचे टाळणे हे पोलिसांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न निर्माण करीत असून रिपब्लिकन चळवळीचे कार्यकर्ते महेंद्र धनगावकर, दीपक कांबळे, सुनील सोनावणे, पंकज सोनावणे, राकेश गायकवाड, दीपक गायकवाड, सचिन कांबळे, सुजित सोनावणे, नरेश मणेर आदींनी पोलिसांकडे आरोपींवर कठोर कलमे लावून ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्याची आणि तातडीने अटक करण्याची मागणी केली आहे. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई न केल्यास आंबेडकरी समाज सोमवारी रसायनी पोलीस ठाण्यावर भव्य मोर्चा घेऊन पोलिसांच्या निष्क्रियतेचा जाब विचारणार आहेत. गावात सध्या प्रचंड संतापाचे आणि तणावाचे वातावरण असून आरोपींना जर तात्काळ अटक झाली नाही तर सोमवारी रसायनी पोलीस ठाण्यावरचा होणारा भव्य मोर्चा केवळ निदर्शने नसेल तर तो न्यायासाठीचा तीव्र लढा असेल, असा इशारा आंबेडकरी समाज बांधवांकडून पोलीस प्रशासनाला देण्यात आला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.